नमस्कार. आज आपण एका खूप खोल आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, मुक्तीचा मार्ग.
नमस्कार.
आपल्याकडे जी माहिती आहे, विशेषतः मुक्तीचा मार्ग, आत्म्याची अंतिम यात्रा, यातील काही विचारांच्या आधारे आपण याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया. विचार करण्याची क्षमता ही माणसाला मिळालेली एक मोठी देणगी आहे, नाही का?
हो, नक्कीच.
पण गंमत म्हणजे हेच विचार अनेकदा इच्छा आणि आसक्तीचं असं काही जाळं विणतात की माणूस त्यात अडकून जातो.
अगदी.
तर या बंधनातून सुटण्याचा मार्ग म्हणजे ही मुक्ती नेमकी काय आहे, हे आज आपण जरा सविस्तर पाहूया.
हो, आणि मुक्ती म्हटलं की फक्त सांसारिक दुःख संपणं एवढाच अर्थ नाहीये. आपल्या माहितीप्रमाणे याचा खरा अर्थ खूप खोल आहे. म्हणजे जन्ममृत्यूचा जे चक्र आहे त्यातून बाहेर पडणं, कर्माची जी फळं आहेत, चांगली वाईट, त्यांच्या बंधनातून सुटणं आणि मुख्य म्हणजे अज्ञानातून बाहेर पडणं.
अज्ञानातून बाहेर पडणं.
वेदांत तर असं म्हणतो की आत्मा आणि परमात्मा म्हणजे ते मूळ चैतन्य हे वेगळे नाहीत, एकच आहेत. हे अनुभवणं हेच मुक्ती.
अच्छा.
भगवद्गीतेत पण याचा उल्लेख आहे. त्यात म्हटलंय की जी व्यक्ती या ब्रह्मस्थितीत पोहोचते, म्हणजे या ज्ञानाच्या अवस्थेत स्थिर होते, ती व्यक्ती अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा गोंधळत नाही, मोहात पडत नाही आणि तिला ती शाश्वत स्थिती म्हणजे मोक्ष मिळतो.
वा, म्हणजे ही एक आंतरिक अवस्था आहे म्हणायची, फक्त बाहेरची परिस्थिती बदलणं नाही.
अगदी बरोबर. आतला बदल महत्वाचा.
तर मग या स्थितीपर्यंत पोचण्याचे मार्ग कोणते? आपल्या माहितीमध्ये काही मार्ग सांगितले आहेत ना?
हो, आहेत ना. आपल्या स्रोतांमध्ये प्रामुख्याने चार मार्ग दिसतात. पहिला आहे ज्ञानमार्ग.
ज्ञानमार्ग.
यात आपण मी कोण आहे या मूलभूत प्रश्नाचा शोध घेतो. आत्मा आणि ब्रह्म हे एकच आहेत, वेगळे नाहीत, हे ज्ञान मिळवणं, ते अनुभवणं. उपनिषदांमध्ये आपण ऐकतो, अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. तर ह्या सत्याचा अनुभव घेण्याचा हा मार्ग.
आणि दुसरा?
दुसरा आहे भक्ती मार्ग. हा पूर्णपणे श्रद्धेचा आणि समर्पणाचा मार्ग आहे.
म्हणजे देवावरची भक्ती.
हो, ईश्वर किंवा आपली जी काही आराध्य देवता असेल तिच्यावर पूर्ण प्रेम, निरपेक्ष प्रेम करणं, स्वतःला तिच्या चरणी वाहून देणं, जसं आपण अनेक संतांच्या कथांमधून पाहतो. मीराबाई, संत तुकाराम हे सगळे भक्तिमार्गाची उत्तम उदाहरणं आहेत.
बरोबर. आणि इतर दोन मार्ग, कर्म आणि योगाचा पण उल्लेख होता.
अगदी. तिसरा मार्ग आहे कर्मयोग.
कर्मयोग.
गीतेत हा खूप महत्वाचा सांगितलाय. म्हणजे काय, तर फळाची अपेक्षा न ठेवता आपलं जे काही कर्तव्य आहे, काम आहे, ते करत राहणं.
फळाची अपेक्षा न ठेवता.
हो, म्हणजे हे काम केल्यावर मला काय मिळेल, चांगलं होईल की वाईट, याची चिंता नाही करायची. फक्त आपलं कर्म करत राहायचं, तेही समर्पित भावनेनं. याने काय होतं की नवीन कर्मबंधनं तयार होत नाहीत.
अच्छा. आणि चौथा?
चौथा आहे राजयोग.
हा पतंजली ऋषींनी सांगितलेल्या अष्टांग योगावर आधारित आहे. यात यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी असे 8 टप्पे आहेत. याचा मुख्य उद्देश ध्यान आणि इतर साधनांच्या मदतीने मनावर पूर्णपणे नियंत्रण मिळवणं आणि शेवटी आत्मस्वरूपात स्थिर होणं. आणि यातली एक विशेष गोष्ट म्हणजे आपल्या माहितीनुसार हे मार्ग जरी वरवर वेगळे दिसत असले तरी प्रत्येकाचा गाभा एकच आहे. मनाला शुद्ध करायचंय आणि अहंकाराच्या पलीकडे जायचंय, बंधनातून मुक्त व्हायचंय.
हे मार्ग तर अगदी स्पष्ट झाले, पण मला वाटतं हे इतकं सहज सोपं नसावं. म्हणजे या प्रवासात आव्हानं पण असणारच, नाही का? माहिती काय सांगते याबद्दल?
हो, नक्कीच आव्हानं आहेत. आणि गंमत म्हणजे स्रोत सांगतात की आपले सर्वात मोठे शत्रू बाहेर कुठे नाही आहेत, ते आपल्या आतच आहेत.
आतमध्ये कोण आहेत ते?
मोह म्हणजे चुकीच्या गोष्टींचं आकर्षण, माया जे खरं नाहीये ते खरं वाटणं किंवा आसक्ती, लोभ आहे, क्रोध आहे आणि सगळ्यात मोठा शत्रू अहंकार, म्हणजे मीपणाची जी भावना आहे ती.
अहंकार.
याबरोबरच अज्ञान म्हणजे सत्य काय आहे हे न कळणं आणि आपली इंद्रिय जी सतत बाहेरच्या विषयांकडे ओढ घेतात, हे सगळं साधकाला पुढे जाऊ देत नाही. हे मोठे अडथळे आहेत.
म्हणजे स्वतःवरच बरंच काम करावं लागतं.
बरोबर.
पण आजचं जीवन कसं धावपळीचं आहे, सगळीकडे गडबड, ताण. अशा वेळी हे सगळं कसं शक्य होणार? म्हणजे रोजच्या जगण्यात या मार्गावर चालण्यासाठी काही सोपे उपाय आहेत का? माहितीमध्ये काही सुचवलंय?
हो. चांगली गोष्ट म्हणजे स्रोत काही व्यावहारिक गोष्टींवर पण भर देतात, अगदी रोजच्या जीवनात करता येण्यासारख्या. जसं की रोज थोडा वेळ तरी काढायला हवा. कशासाठी? तर ध्यान किंवा नामस्मरणासाठी. अगदी 5-10 मिनिटं का होईना. मग आपल्या वागण्यात नम्रता आणण्याचा प्रयत्न करणं, म्हणजे मीपणा जो आहे तो कमी करायचा प्रयत्न करणं. निस्वार्थ भावनेने सेवा करणं, कुणाचीही मदत करणं, त्यातून काहीतरी मिळेल या अपेक्षेशिवाय.
सेवा.
चांगल्या विचारांच्या लोकांच्या संगतीत राहणं, ज्याला आपण सत्संग म्हणतो. आणि एक खूप महत्त्वाचं, आपल्या मनात जे विचार येतात, भावना येतात, त्यांच्याबद्दल सजग राहणं आणि हळूहळू त्यांच्यावर ताबा मिळवायचा प्रयत्न करणं.
मनावर नियंत्रण.
हो, म्हणजे व्यापक दृष्टीने पाहिलं तर ही रोजच्या जगण्यातली छोटी वाटणारी साधनाच आहे, जी हळूहळू आपल्याला आंतरिक स्वातंत्र्याकडे म्हणजे मुक्तीकडे नेते.
खरंच हे खूप विचार करण्यासारखं आहे. म्हणजे आपण जी मुक्ती म्हणतो ती कुठेतरी दूर दुसऱ्या जगात किंवा मेल्यानंतर मिळणारी गोष्ट नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर ती इथे ह्याच जीवनात आपल्या आत अनुभवण्याची एक अवस्था आहे. स्वतःला खऱ्या अर्थाने ओळखण्याची ही एक प्रक्रिया आहे असं म्हणता येईल.
अगदी तसंच आहे. स्वतःला ओळखण्याचा प्रवास म्हणजेच मुक्तीचा प्रवास. आणि जाता जाता एक विचार मनात ठेवायला हवा, जो ह्या आपल्या माहितीतून पण कुठेतरी ध्वनित होतोय.
काय?
तो म्हणजे मुक्ती हे काहीतरी मिळवण्याचं एक शेवटचं स्टेशन नाहीये, तर ती एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, एक आंतरिक प्रवास आहे. ती बाहेर कुठे शोधायची नाहीये, तर ती आपल्या आतच हळूहळू उलगडत जाते. यावर नक्कीच विचार करायला हवा की स्वतःला अधिकाधिक ओळखत जाण्याच्या याच प्रवासातच खरी मुक्ती सामावलेली आहे का?